दादांच्या जीवनाच्या प्रत्येक पैलूला आज या ठिकाणी वेगवेगळ्या समाज घटकांच्या उद्योग व्यवसाय असतील प्रत्येकाने उलगडत दादांचा जीवनपट आपल्या पुढे मांडलाय त्यामुळे या शब्दांना या आदरांजलीला जास्त वेळ पुढे न जाता मी फक्त एवढंच म्हणेन मला स्वर्गीय अनिल दादांच एक जो दादा कायम संभाषणात बोलायचे तो डायलॉग मला आठवतोय की हमे तो आपण लुटा गैरोमे मे का दमता हमारी कष्टी वा डुबी वा कमता आणि खरोखर स्वर्गीय दादांचे वाक्य माझ्या मनामध्ये कायम त्या ठिकाणी लहानपणापासून मी बघायचो वडील आणि प्रदीप दादा मित्र कार्यकर्त्या म्हणून सहकारी म्हणून सोबत होते बडू राणा दादांच्या विरोधामध्ये राजकारण करत असताना भूमिका असेल दादांच्या ताब्यात नगरपालिका असतील सत्तेमध्ये असतील दादा मी विरोधामध्ये काम करत असेल एकंदरीत या परिवाराच्या प्रत्येक आदरांजलीपर मनोगतातून जो जो शब्द प्रत्येक जण उद्गारत होता अंतकरणापासून त्याच्या वाणीतून ज्यावेळेस तो बोलत होता नव्हे तर त्याच्या मनातलं त्या ठिकाणी शब्द देत असताना मला असं वाटतं की या ठिकाणी माझ्यापासून व्यक्तीच्या बोलण्यातून जो शब्द त्या ठिकाणी आहे खऱ्या अर्थानं शब्दाच्या पलीकडे जाऊन कृतीनं या कुटुंबियांना चाळीसगावाच्यासाठी आपल्याला या कुटुंबियाच्या सोबत कसं राहता येईल दादांचा विचार केवळ आदरांजली शब्दाने न देता कृतीने त्यांना जिवंत कसं ठेवता येईल त्यांच्या इच्छा त्यांच्या आशा त्यांच्या आकांक्षा त्यांच्या स्वप्न कसे पूर्ण करता येईल मग प्रदीपदादांच्या रूपाने असलेल्या कुटुंबियांचा आधार वड असेल वहिनींच्या रूपानं कुटुंबियांची एक माता त्या ठिकाणी असेल मग अतुलदादा असतील अभिदादा असेल रुद्रदादा असेल त्याचबरोबर अनिकेत दादा असेल सिद्धू दादा असेल या दा दा सगळ्या असे। परिवारासोबत चाळीगावकर म्हणून एक परिवार म्हणून केवळ शब्दातून आदरांजली देता येणाऱ्या काळामध्ये दादांना कशा पद्धतीने कृतीने जिवंत ठेवता येईल हीच खरी आदरांजली मला सर दादांना होईल मी दादांना वचन दिलं होतं की दादा राजकारणामध्ये येणाऱ्या काळामध्ये तुम्ही जी भूमिका घ्याल त्याशी मी एकरूप आणि पूर्ण ताकदीने सोबत राहील आणि मला असं वाटतं ती निभावणं हीच खऱ्या अर्थानं दादांना आदरांजली